नमस्कार, Shravani recipe मध्ये तुमचं स्वागत आहे. आज इथे तुम्हाला छानपैकी हैदराबादी डाळ बनवून दाखवणार आहे. अशा पद्धतीनं भात आणि तुम्ही रोटीसोबत बी खाऊ शकता. अशा पद्धतीनं ही मस्त अशी डाळ मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर मग आपण वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला हैदराबादी खट्टी डाळ करायची आहे. त्याच्यासाठी इथं मी अर्धी वाटी तूर डाळ छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला दीड ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे मी दीड ग्लास पाणी वापरलेलं आहे. एक टमाटर कट केलेलं टाकून द्यायचं. दोन तीन हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत, ते पण टाकून घेते इथं. छोटा चमचा लाल तिखट, छोटा हम अर्धा चमचा हळद पावडर आणि छोटा चमचा मीठ आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचे, अगदी अर्धा चमचा. आता झाकण लावून ह्याला ह्याच्या आपल्याला चार शिट्ट्या बनवून घ्यायच्या. इथे मी चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. छान अशी आपली डाळ शिजली का पाहून घेऊया. डाळ इथे छान शिजलेली आहे. आपण थोडंसं रवीनं फेटून घेऊया. घट्ट पातळ तुमच्या आवडीनुसार करा. ही डाळ मी रवीनं फेटून घेतली आहे, त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकते. आपल्याला नंतर पण पाणी वापरायचं आहे. मी थोडीशी पातळ बनवणार आहे डाळ. आता ही डाळ आहे ना थोडी बाजूला सरकून इथे मी चिंच भिजवत घातलेली आहे. साधारण चार पाच काड्या चिंच असेल किंवा अशी हे बघा छोटी वाटी चिंच असेल. आता ही चिंचाचं पाणी जरा पहिलं पाणी टाकून द्यायचं, मग गर काढून घ्यायचा. आता याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि चिंच अशी चोळून चोळून याचा गर काढून घेऊया आणि चोथा बाजूला करूया. पूर्ण चिंचेचा मी इथे गर काढून घेतलेला आहे. आता हा गर का नाही आपल्याला ह्या डाळीमध्ये टाकून द्यायचा आहे. चिंचेचा गर टाकून दिलेला आहे आणि चिंचेचा जे चोथा असतो ना ते बाजूला केलेला आहे. आता ह्या डाळीला आपण फोडणी देऊ किंवा तडका मारून घेऊया. इथे मी गॅसवर स्टीलची कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मोठी पळी तेल टाकून घ्यायचंय. कढई गरम झालेली आहे, इथे तेल टाकून घेते. इथे मी तेल छान गरम होऊ देऊया. तेल गरम झालेले आहे, आता जिरे मोहरी टाकून घेऊया. छोटा चमचा जिरे मोहरी टाकायचे. जिरे मोहरी छान छान तडतडायला लागली की आपण त्याच्यामध्ये एक चमचा लसण अद्रकची पेस्ट टाकून घ्यायची. चार पाच वाळलेल्या मिरच्या लाल, एक लांब असा चिरलेला कांदा, लांब आकारामध्ये कांदा चिरून घेतला आणि चार पाच लाल मिरच्या टाकलेल्या आहेत. ते छान असं भाजून घेऊया.
थोडासा हिंग टाकूया, छोटासा चमचा, चुटकी, एक चुटकी. हे बघा हिंग टाकायचा थोडासा, ॲसिडिटी होणार नाही हिंग टाकला तर वरणामध्ये, आणि वरण पण छान लागतं. आता हे मिरचीसोबत लाल मिरची जी टाकली आपण तडकाला त्याच्यासोबत हा कांदा थोडासा भाजून घ्यायचा आहे. टमाटा आपण आधीच मध्ये टाकलं होतं, नंतर टाकायची गरज नाहीये. थोडंसं कढीपत्ता टाकूया आणि थोडंसं आपल्याला लाल तिखट मीठ टाकून घ्यायचं आहे अजून. मग आपल्याला डाळ टाकायचं याच्यामध्ये. गॅस कमी करून घेऊया. इथे मी गॅस कमी केलेला आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ, थोडंसं परतून घेऊया तेलामध्ये, छान खमंग असं भाजून घेऊया आणि डाळ टाकून घेऊया शिजवलेली. आता ही शिजवलेली डाळ टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया. याच कुकरमध्ये मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे, ते या डाळीमध्ये टाकून घेऊया.
ते बस मग त्याला विचारून सांगतो तुला. मग
छोटा चमचा साखर टाकायची, म्हणजे चव छान लागते, जास्त आंबट लागणार नाही वरण. आणि छान असं उकळी मारून घेऊया, दोन मिनटं उकळू द्यायचं. तर छान दोन मिनटं ही डाळ उकळून घ्यायचं आहे आपल्याला. साखर टाकल्यानंतर मीठ आधीच टाकले, तुम्ही बघून टाकू शकता. डाळीचं छान उकळायला लागले, त्याच्यामध्ये एक छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकायची आणि बारीक कट केलेली कोथिंबीर टाकूया. इथे डाळ छान आपली तयार आहे
कसं करू मग मी?
आणि थोडीशी कसुरी मेथी आपल्याला चोळून टाकायची याच्यामध्ये. ही हैदराबादी आंबट गोड डाळ तिथं तयार आहे. पाहू शकता खूप सुंदर कलर आलेला आहे आणि चव पण एकदम छान लागते, अजिबात तेलकट पण नाहीये. अशा मस्त पद्धतीने ही डाळ आपल्याला रोटीसोबत पण खाता येते किंवा भातासोबत पण खाऊ शकता. ही आता आपली हैदराबादी डाळ ते तयार आहे अशा पद्धतीनं. चला तर मग नंतर भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.